पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटसमोर संभाजी ब्रिगेडकडून धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पंधराशे कोटीचा टीडीआर घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार प्रसाद गायकवाड यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी यावेळी संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आली आहे. तसेच प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आज संभाजी ब्रिगेडचे सतीश काळे असतील, वैभव काळे असतील, आज सांगितलंय, आज जर या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाहीच तर येणाऱ्या चार दिवसात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेबांना ज्या भ्रष्टाचार केला आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटसमोर संभाजी ब्रिगेडकडून धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पंधराशे कोटीचा टीडीआर घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार प्रसाद गायकवाड यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी यावेळी संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आली आहे. तसेच प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
या महापालिकेचे आयुक्त तसेच स्थापत्य विभाग मांडला. वृत्तपत्राच्या माध्यमातून चर्चा झाली. भ्रष्टाचाराचं शिखर झालेलं आहे. या टीडीआर प्रकरणामध्ये वाकडमधील या महापालिकेचे आयुक्त तसेच स्थापत्य विभाग मांडला. वृत्तपत्राच्या माध्यमातून चर्चा झाली. भ्रष्टाचाराचं शिखर झालेलं आहे. या टीडीआर प्रकरणामध्ये वाकडमधील या महापालिकेचे आयुक्त.